स्वागत आहे हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, comedy जोक सांगणार आहे. पक्या, शर्ट शिवण्यासाठी एखादं चांगलं कापड दाखवा. दुकानदार, प्लेनमध्ये दाखवू का? पक्या, नाही, हेलिकॉप्टरमध्ये दाखवा. येडपट, इथेच दाखवा ना. डॉक्टरांनी पत्नीच्या तोंडात थर्मामीटर ठेवला आणि काही वेळ तोंड मिटून घ्या असे सांगितले. बायकोला शांत बसलेले पाहून पती म्हणाला, डॉक्टर साहेब, केवढ्याला येतंय हे? अकबराने बिरबलाला तीन प्रश्न विचारले आणि म्हणाला, तीनही प्रश्नाचं उत्तर एकच पाहिजे. दूध उतू का जाते? पाणी वाहू का जातं? भाजी का करपते? बिरबलाने उत्तर दिलं, इंस्टाग्राम चालू असतं म्हणून. काल संध्याकाळी एवढं बोर होत होतं, मग मी बायकोलाच माकडीण म्हणालो. 3 तास कसे निघून गेले कळलेच नाही. ससा आणि कासवाची नवीन गोष्ट. बायको माहेरी जाताना सस्याच्या गतीने जाते आणि सासरी येताना कासवाच्या गतीने येते. मी शाळेत असताना एवढा भारी दिसायचो की मॅडम मला कायम म्हणायच्या, तिकडे काय बघतोस, माझ्याकडे लक्ष दे. नाद करता काय मॅडम फिदा होती माझ्यावर. एक प्रपोज असा पण. पप्पू, चिंगे, तू माझ्या होणाऱ्या नातीच्या पप्पाच्या आजीच्या मुलाशी लग्न करशील का? चिंगी, अय्या खरंच? पावसाळ्यात तीन गोष्टी लक्षात ठेवा. 1. पावसात गाडी सावकाश चालवा. 2. गाडी चालवताना पुढचा ब्रेक दाबू नका आणि पोरीकडे बघून रेस वाढवू नका, कारण त्या मनातल्या मनात बोलत्या, हे मेलं उघड्यावर पडलं पाहिजे. चिंगी, हॅलो, काय करतोयस? राजू, मोटिवेट करतोय. चिंगी, कोणाला? राजू, कोणाला म्हणजे? मी तासभरापासून तुझी वाट पाहतोय मोटी, ये लवकर.
<laughs> No, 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 no.
बायको, जर तुम्हाला नवीन मेंदू घ्यायचा असेल तर तुम्ही कोणाचा मेंदू घेणार? नवरा, तुझा. बायको, एवढी बुद्धिमान आहे? नवरा, नाही, मला न वापरलेला मेंदू पाहिजे, कोरा करकरीत. पत्नी, मलाही दर महिन्याला घरकामाचा पगार पाहिजे. पती, मागणी मान्य, पण एका अटीवर. पत्नी, कोणती? पती, 100% पगार दिला जाईल, पण कामात व जबाबदारीमध्ये चुका झाल्यास कामगार बदलण्यात येईल. पत्नी, गंमत केली हो. मुलाची पसंती. मुलगी मुलाचा फोटो पाहून, अगं आई, ह्या मुलाचे केस पार गेलेले आहेत. आई, हं, त्याला काय होतंय, शेंडी नसली तर नारळ घेतोच ना आपण. बायकोने नवऱ्याला झोपेतून उठवलं आणि म्हणाली. बायको, पिऊन आलात ना? नवरा, मी तर एकदम गुपचूप घरात आलो, तुला कसं कळालं? बायको, कसं कळालं? चला घरी सांगते. मुलीचा मेंदू खरंच गुडघ्यात असतो राव, कारण लग्ना अगोदर यांना साडी नेसायची असते आणि लग्नानंतर यांना सलवार घालायची इच्छा होते. काय बोलायचं आता? गुरुजी, पोरांनो, गाईचे दूध प्यायल्यावर बुद्धी वाढते, रोज एक ग्लास दूध पीत जा. बंड्या, काय बी सांगून राहिले काय गुरुजी, तसं असतं तर मग वासरू इंजिनियर झालं असतं.
<laughs> No, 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 no.
बंड्या मोटरसायकलीवरून भरधाव जात असतो. तेवढ्यात पोलीस त्याला थांबवतो. पोलीस, नो एंट्रीचा बोर्ड दिसला नाही का तुला? बंड्या, दिसला साहेब, पण मला वाटले सिनेमाचेच पोस्टर आहे. बंड्या जोमात मास्तर कोमात. कोणी जातीपातीवरून भांडतात तर कोणी संपत्तीवरून जीवावर उठतात. फक्त नवरा बायको असं असतात की जे निस्वार्थ भावनेने विनाकारण एकमेकाशी भांडतात. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy जोक्स आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.